जय हिंद मित्रांनो, मी सर्पमित्र Dipak koli. आज दिवसभरात आपण पाच स्नेक रेस्क्यू केलेत. हा रात्राला मित्रांनो हा कॉमन सँडबुवा म्हणजे डुरक्या घोणस आहे, बिनविषारी जातीचा सर्प हा रेस्क्यू केला. तुम्हाला हा पहिल्यांदा दाखवतो. हा निशाचर साप आहे, हा शक्यतो दिसत नाहीत. रात्री एकाच्या घरापाशी आलता, आम्हाला सांगितलं की अजगर आहे म्हणून. अजगर लवकर लवकर अजगर निघालाय. आम्ही पण खुश झालतो की अजगर आहे म्हटल्यावर, पण मित्रांनो अजगर वगैरे इकडे काही निघत नाही. चावाच्या अगोदरच मित्रांनो हे दोन्ही पण आपल्याला सोडून देऊया. हे बघू शकता स्पॅक्टिकल कोबरा, हे बघू शकता स्पॅक्टिकल कोबरा म्हणजे भारतीय नाग, खूपच बिग साईजचा इंडियन स्पॅक्टिकल कोबरा म्हणजे याला भारतीय नाग बोलतात. हा विषारी सर्प आहे, ह्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष असतं. ह्याला पण आपण मानवी व्यवस्थेपासून खूप लांब निसर्गामध्ये रिलीज करायलो. हे बघू शकता. आणि हा एक मित्रांनो हा पण इंडियन स्पॅक्टिकल कोबरा आहे. आता एक मोठा सोडलाय आपण, हा पण फुल साईजचा आहे. त्याला पण निसर्ग मानवी खूप लांब निसर्गात रिलीज करायलो. आणि मित्रांनो तुम्हाला जर माझे असे व्हिडिओ जर आवडत असेल, व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. बरं सोडून देतो.